मालक कितीपर्यंत मागते ते? कितीपर्यंत मागितली हिला?
140, 140.
1,40 पर्यंत मागली आहे. बर, 1,40,000 पर्यंत मागणी झाली आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे पंढरपूर. दूध किती दिलंय गेल्या वेताला?
14 लिटर आहे, 14.
14 लिटर दिले. बरं, दुधा बोलीत मिळणार का आता ही?
हो, बोले.
मिळणार. बरं, ठीक आहे. तर लाईव्ह बघू शकताय आता त्यांनी सांगितले. आणि नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी असतील, व्यापारी असतील त्यांच्यापर्यंत जाऊन चालू बाजारभाव ग्राउंड रिपोर्ट घेऊन कव्हर करणार आहे. त्यामध्ये पहिल्या व्यताया, दुसऱ्या येताया, तिसऱ्या, चौथ्या येताया म्हशी आपण कव्हर करणार आहे. पंढरपुरी असतील, दुगल असतील, त्या ठिकाणी मोरा, जाफराबादी, ज्या काय बाजारामध्ये म्हशी आले त्या आणि आपल्याला त्या ठिकाणी योग्य वाटतील अशा म्हशी आपण कव्हर करणार आहे ग्राउंड रिपोर्ट घेऊन. शेतकरी मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजे आपल्याला घर बसल्या कृषी कट्टा घर बसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल पाहायला मिळून जाईल. मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून म्हशींचा बाजार असेल, रेड्या असतील, रेडा असेल किंवा HF Jersey गाय असेल, कालवडे असतील, या शेळी मेंढी असेल, बैल बाजार, खिलार गाई बाजार आहे, संपूर्ण बाजार आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रकाशित करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगायचा. एक कमेंट लाख मोलाचे मित्रांनो, आपली एक कमेंट ऊर्जा द्यायचं काम करते. बाजारामध्ये येऊन आपण 100-150 किलोमीटर येऊन त्या ठिकाणी व्हिडिओ बनवत असतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राम राम काका.
माझं नाव पूर्ण सांगू का?
राम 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 घालगे.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
साहू बामणे.
बर, हे कुठल्या ब्रीडचे रेड?
ते आड्यालवाडा.
रेडी रेडी जरा वडा दादा इकडे. तुमच्याकडले द्या रेड्या
दोन्ही माझ्या आहे.
दोन्ही त्यांच्याकडे आहेत.
बर, कुठल्या ह्याच्या त्या ब्रीडच्या त्या?
प्युअर पंढरपुरी म्हणून.
प्युअर पंढरपुरी मधल्या आहे त्या. ही एक आणि एक किती किंमत सांगताय जोडे?
30,000 सांगितले.
जोडी?
जोडी 30.
जोडी तीच सांगताय का? मागणी झाली आहे का?
मागणी झाली 22ची.
22ची. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
हा, शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय? बर, कितीपर्यंत सोड चल?
25 आलं तर द्यायचे.
25 आला दे जाय. द्या मोबाईल नंबर तुमचा.
77 98 01 01 53.
हा हा हा. काय नाव आहे तुमचं?
मधुकर पारशे.
ठीक, धन्यवाद. राम राम.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
इथलं सांगोला देशमुख वस्ती.
बर, रेड आहे का ही?
हा, रेड आहे.
रेड आहे ना? बर, किती महिन्याचा आहे?
1.5 वर्षाचा आहे.
दात लावलाय काय?
नाही नाही, बरे बच्चा आहे.
बर, काय अजून किती किंमत सांगताय?
हा, सांगायला 22,000 आहे.
काय मागितले का?
होय, 14-15.
किती?
14-15ला मागते ते.
15 पर्यंत मागितलाय.
हा, पंढरपूर आहे.
कुठल्या ब्रीडचा रेड आहे? पंढरपुरी म्हणजे शेंगाळू जातीवंत आहे.
हा, शेगाव निघते. हा,
किती आलं तर देणार आहे?
18,000.
हा, 18,000 आलं दे जाय.
18. हा
ठीक आहे, ठीक आहे. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
हा, व्यापारी आहे.
व्यापारी आहे. द्या मोबाईल नंबर.
9689 407181.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
राम राम.
किंमत नाही सांग. राम राम.
कुठल्या गावचं?
मंगळवारचं.
मंगळवेढा. कशी आहे म्हैस दाताला?
ती सातच आहे, सहा दात आहे.
हा, सहा दात आहे. किती वेळ आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. बर, बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या वेताची म्हैस आहे, बोरी म्हैस आहे. किती दिवस बाकी आहेत बाया?
तिला वरला 10-15 दिवस आहेत.
पंढरपूर आहे का?
हा, पंढरपूर प्युअर पंढरपुरी माल असते आपल्याला.
सगळ्या म्हशी तुमच्या पंढरपुरी दावण आहे? बर, पंढरपुरी म्हशीची दावण आहे मित्रांनो, बघू शकताय. ही बोरी म्हैस आहे पंढरपुरीमध्ये मोठी. हे शिकवणीतले द्या का आपल्या अशा द्या?
ना शिकवणीतल्या वळणबाज म्हशी सगळ्या, वळणबाज म्हशी शिकवणी.
हा, वळण बाजार द्या.
हा, ते आपण फोनवर असं सांगू शकत नाही, फोनवर सांगतो आपण किंमत.
किती किंमत होईल या म्हशी? नाही नाही, आता आता द्यायची किंमत सांगा की तुम्ही बाजारात आणले म्हणलं
आम्ही तशी किंमत सांगत नाही फोनवर डायरेक्ट.
म्हणजे.
कसं होतंय माहिती, बंद करा.
हा, सांगा सांगा, काय नाही अडचण, सांगा बिंदास.
कसं होतंय ते इथं आमची किंमत एक होते, घरी एक वेगळी किंमत होते, त्यामुळे आम्ही इथे किंमत सांगत नाही बाजारात.
जी खरं आहे ती बोलायला काय अडचण नाही. नाही नाही, तुम्ही कितीला बी द्या, पण तुमची अपेक्षा काय, ही म्हैस एवढ्याला गेली पाहिजे असं.
तर तसं सांगू शकत नाही आम्ही किंमत सांग, आमच्या मेळ लागत नाही किंमत सांगत.
बरं बरं, ठीक आहे. बरं, काय बोलीत म्हशी मिळते त्या?
ते तुला बोली मिळणार, ही सगळी गॅरंटी मिळणार, सडाची दाताची सगळे सगळे बोली मिळणार.
दुधाची, सडाची, अंगाची सगळी बोली मिळणार. काय फसवणूक झाली तर घेताय माघारी.
काय माघार घेणार आपण पसंत झालं.
बरं, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
गणेश गायकवाड, मंगळवेढा.
बरं, आपल्या फार्मवर मिळतील का?
मिळतील घरापाशी.
सांगा फार्मचा पत्ता.
शनिवार पेठ, मंगळवेढा, शरद कॉलनी.
ठीक आहे, धन्यवाद.
काय सांगताय? 35. बरं, किती महिन्याचं, वर्षाचं काय? एक वर्षाचं आहे का? बरं, ठीक आहे. दोन्ही डोळे गारशीत का एकच आहे? दोन्ही पण डोळे गारशीच आहेत. बरं, प्युअर जातीतलं आहे म्हणते. ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर करचाल पुढे मागं. बघून घ्या चेहरा वगैरे. ठीक आहे, मला आपला मोबाईल नंबर द्या. 80 80 38 27 66. नाव काय आपलं? बरं, राहणार कुठं? मंगळवेढा. ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या तुम्ही वासरू. तर आकड्यामध्ये अजून काय तर पुढे मागं करचाल. ठीक आहे, लावा. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण फोन करू शकता. आपल्याकडे लहान वासरच मिळून जातील का? बरं, ठीक आहे, चालेल. ओके.
राम राम मालक.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
मिरज.
मिरजचं आहे. हे तुमच्याकडले आहे म्हैस?
हां,
पंढरपूर आहे का शिंगाळू?
अंडा
बरं, शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
व्यापार आहे.
व्यापारी आहे. बरं, बघू शकता मित्रांनो, व्यापारी जवळची पंढरपुरी म्हैस आहे, शिंगाळू, मोठ्या मापाची म्हैस आहे.
आहेत की ते 15 आलेत, बघूया थोड्या वेळानं,
हो, किती दिवस बाकी दिला?
बघूया हिशोब करे. काय म्हटला?
किती दिवस बाकी आहेत?
तिला 15च टाईम आहे.
15 दिवस गेला अजून. बर, तर 15 दिवस. गेल्या वेताला दूध किती दिले?
हा
व्यवहार चालू आहे.
रामा, न्या जाऊ रामा, मी लई वर काढत नाही.
नाही, मी म्हशीचा दर केला बरं का, उगा लावायचे म्हणून लावायचे आहे.
नाही, बरोबर आहे.
हा, माल मदल उद्या काय हो, हरकत नाही, हरजून येते म्हैस आज उद्या.
नाही नाही, न्या जाऊ. मी तुम्हाला बोल येत नाही हो अजून आठवडा, ते येत नाही.
अहो म्हैस तुम्ही
अहो श्यामा नाही येत आमच्यात आहे म्हैस.
काय होते?
द्या जाऊ जाऊ द्या, ऐका म्हणलं तर
बोला की, बोला बोला, देणार की द्यायलाच आणलेत की.
नाही इथंच.
बोला.
एकच पाहिजे का दोन? सुनील किती म्हटलं तर
सुनील 1.5 लाख म्हणलंय म्हणा.
न्या जाऊ 1.5 लाख धरून. बरं बोला, कशी नेता बोला.
द्यायला पाहिजे तुम्ही.
बघू शकता ह्या म्हशीचा व्यवहार चालू आहे. मालक कितीपर्यंत मागते ती? कितीपर्यंत मागली हिला?
1.40, 1.40.
1.40 पर्यंत मागली आहे. बर, 1,40,000 पर्यंत मागणी झाली आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे पंढरपूर. दूध किती दिलं गेल्या त्याला?
14 लिटर आहे, 14.
14 लिटर दिले. बरं, दुधा बोलीत मिळणार का आता ही?
हो बोले.
मिळणार. बरं ठीक आहे. तर लाईव्ह बघू शकताय आता त्यांनी सांगितले. आणि हिज
हां,
हिज
तिचं 1.15
1.15 पर्यंत सुटल. ही फायनल द्यायची काय?
फायनल 1.5 लाख.
1.5 लाखालाच द्यायची. मोबाईल नंबर द्या.
99 70 54 26 53.
हा, सगळ्या पंढरपुरी म्हशी मोठ्या मापा तुमच्याकडे मिळतील काय?
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. तर बघा शेतकरी मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात बाजार म्हशींचा भरलेला आहे. तर हो, तुमच्याकडले म्हैस बोरी म्हैस तुमचे काय?
माझे
दाताला कसे
हे दाताला जुळले.
जुळले काय?
हा, हे पोटातलं चौथा आहे.
बरं, किती वेळ आता हे पोटातलं चौथा आहे. गेल्या हाताला दूध किती दिले?
11 लिटर दूध दिले.
11 लिटर दूध दिले दोन टायमात मिळून.
दोन टायमात मिळून 11.
तिला काय शिकवण नाही का हातावर वगैरे घेतलेली?
हातावर देते दूध.
देते.
हा, जातीवंत प्युअर पंढरपुरी.
बर, हे गाडी मागं वगैरे काय शिकवले?
नाही नाही, गाडी गाडी माग नाही शिकवले.
पण वासरू बाजूला घेऊन तुम्ही ते हे केलेलं आहे, तिला धार काढलेलं.
हा, धार काढलेली.
किती किंमत सांग?
हिची 1.5 लाख रुपये किंमत सांग.
काय द्याय घ्यायचं काय?
1.25 लाखाला मागणी झाली, दिली नाही.
दिली नाही.
हा,
किती आलं तर द्यायची मग?
ही 1.35 आलं तर द्यायची.
1.35 आला सोडाय. किती आणले त्या म्हशी?
हा, म्हशी दोन आहे त्या.
तुम्ही शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
आणि हे
हे 8.5 महिने गाभ आहे.
8.5 महिने म्हणजे कच्चे आहे अजून लय.
हे कच्चे आहे दोन, एक कशी न्यायची म्हणून दोन आणले त्या घरची होती.
म्हणजे ते वाहनालाही परवडावं म्हणून केलाय खेळ.
हा, मग वाहनासाठी परवडासाठी.
केवढ्यापर्यंत सोडा हिला?
ही कमीत कमी 1.5 लाखाची म्हैस आहे.
बर
पण आता याला अजून एक दीड महिना टाईम असल्यामुळं आपण लाखाच्या आसपास सोडू.
बर, ही काय आले म्हशीला? ही
ते मच्छर चावल्यामुळं झाले ते.
मच्छर चांगल्या जागी बांधाय ना, मच्छर चावल्यामुळे झाले नक्की.
हा. हम्म.
बर, दाताला संपले आहे.
दाताला संपले.
बर, हे लाखाच्या आसपास सुटत.
हा, लाखाच्या आसपास.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
9881598652.
धन्यवाद. तर बघा शेतकरी मित्रांनो, बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. हो, ही तुमच्याकडे आहे म्हैस? तुमचे आहे? बरं, दाताला कशी आहे?
दाताला चार दात आहे.
4 दात आहे. कधी का खाली कधी झाले?
रात्री 5 वाजता का
चिक काढला का नाही?
एक टायमाचा रात्री कधी रेडाक पाजलाय.
रेडकू पाजले, काढलं नाही अजून?
काढलं नाही.
बर, पहिल्या येतात आहे?
पहिले येताच आहे.
धार काढू देईल का? देते.
दार देते की.
बर, किती किंमत सांगताय?
सांगायला 70 आहे.
70,000 आहे काय?
हो.
मागितले?
55ला मागते ती.
किती आलं तर द्यायचे?
60 आलं तर द्यायची.
60,000 आलं दे. किती चालेल दुधाला पहिल्या हाताला?
अडीच अडीच 3-3 लिटर दूध देणार.
2.5-3 लिटर दूध देणार. बर, काय अपेक्षा काय, किती पैसे आले तर सोडायचे?
60 लाख हजार 2000 इकडे तिकडे.
एक 56 57 पर्यंत, 55 प्लस आलं द्या ना.
हा हा, देऊन टाकणार.
बर बर, तर बघू शकता मित्रांनो, म्हैस 50 55,000 आलं दे असं यांचं म्हणणं आहे.
हा हा,
खाली काय आहे?
खाली रेड आहे.
रेडा झालाय होय. बर बर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
9922 56 99 84.
हा हा हा, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. तर आपण तुमच्या इकडले म्हैस. राम राम. कुठल्या गावचं आहे?
वाखरीच.
हा, वाखरी, पंढरपूर तालुका.
वाखरी.
बर, किती दिवस बाकी आहेत म्हशीला?
15 दिवस आहे.
बर, ही दाताला कशी?
चौशे.
4 दात. किती वेळ येता येईल?
दुसऱ्या येतात.
किती चालली पहिल्या हाताला?
तीन चालली.
एका टायमाला 3 लिटर दूध दिले. किती किंमत सांगताय?
काय आम्ही मस्त सांगतोय, पण काय करायचं.
म्हैस बघून घ्या. किंमत मालक, किंमत 60,000.
60,000 रुपये.
मागितली आहे काय नाही?
मागते ती काय.
कितीपर्यंत मागते?
काय मागायचे 40-50.
बर, काय अपेक्षा आहे तुमची? किती 55 आलं तर
द्यायची की.
द्यायचे. तर बघू शकताय मी दुगलमध्ये आहे काय? देशी मध्ये दुगलमध्ये आहे काय?
नाही, ती काय कळत नाही राव आपल्याला.
कळत नाही काय? बरं बरं. तर मित्रांनो, एक 55,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. याला किती दिवस बाकी आहेत अजून?
15 दिवस आहे.
15 दिवसाची कच्ची आहे अजून, कासबीस करायला लागली अजून, केली नाही एवढी. 55,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. मोबाईल नंबर द्या.
9822 795160.
हा, धन्यवाद धन्यवाद. तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. आजचा बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.